नमस्कार, विशेष पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत. बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
लोणी काळभोर पोलिसांनी बनावट आर एम डी गुटख्याचा कारखाना उद्ध्वस्त करून एक कोटींचा मुद्देमाल केला हस्तगत. चार डिसेंबर रोजी माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथक कडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड व स्टाफ असे अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवत असताना लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीत पहाटे पाच वाजताच्या सुमारास कांबळे वस्ती, थेऊर फाटा, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे सुमित गुप्ता याच्या गोडाऊनवर छापा कारवाई करून बनावट आर एम डी गुटख्याची सुगंधित तंबाखू व विमल गुटखा पान मसाला तसेच गोडाऊनच्या बाजूस शेतामध्ये बनावट गुटखा तंबाखू तयार करण्यासाठी लागणारे कच्चा माल, त्यामध्ये बनावट सुपारी, सुगंधित तंबाखू, बंधक केमिकल, गुलाब पाणी, प्रिंटेड पाऊच, बॉक्स व पोती असा एकूण एक कोटी रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच बनावट गुटखा वाहतूक करण्याकरिता मॉडिफाय करण्यात आलेली चारचाकी वाहन, काळ्या रंगाची टाटा नेक्सॉन अशा तीन चारचाकी पन्नास लाख रुपयांची वाहने मिळून आली. तसेच रोख रक्कम एक लाख तीस हजार रुपये मिळून आले. बनावट गुटखा तयार करणाऱ्या कंपनीचे मालक रोहित दुर्गाप्रसाद गुप्ता, कामगार रामप्रसाद उर्फ बापू बसंता प्रजापती, अप्पू सुशील सोनकर यांना ताब्यात घेण्यात आले असून सुमित गुप्ता हा फरार झालाय. बनावट गुटखा व बनावट सुगंधित तंबाखू तयार करणारे कंपनीचे मालक व कामगार यांच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणेतून रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा विशेष पोलीस न्यूज. नमस्कार.